रामचंद्र भगवान की जय. प्रभू सियावर रामचंद्र की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे या शेण खाणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या शेण खाणाऱ्या आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
जितेंद्र आव्हाड.
अरे जितेंद्र, झुमकर झुमकर. अरे अरे प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. सर्व पक्षी आणि छावा संघटना याला खरोखर तोंड. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं का?
अरे नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड. अरे नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड भडवा है. अरे नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड भडवा है.
सियापती रामचंद्र के जय. सियापती रामचंद्र के जय. अरे बोलो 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 जय श्री राम. जय श्री राम. बोलो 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 जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज.
हा जो जितेंद्र आव्हाड आहे तो हिंदू द्रोही आहे. या जितेंद्र आव्हाड भाडव्याला याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. याच्यावर हिंदू द्रोही ही राष्ट्रवादी जी शरद पवारची राष्ट्रवादी जी आहे ही हिंदुद्रोही आहे. या जितेंद्र आव्हाडची लवकरात लवकर राष्ट्रवादीने हकालपट्टी करावी, नसता आम्ही त्याच्या घरी जाऊन त्याच्या तोंडात शेण घालू. जय शिवराय, जय शिवराय. मी निलेश ढवळे, झुंजार छावा संघटना.
आणि हिंदू देवतांचा,
जय.
हिंदू धर्म आणि हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या या हरामखोर जितेंद्र आव्हाड यांनी काल प्रभू श्रीरामाबद्दल जे अपमानकारक वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आज आम्ही इथं जाहीर निषेध करत आहोत. आणि या नालायक आव्हाडाला शरद पवार यांनी तात्काळ त्यांच्या पक्षातून हाकलून द्यावं, अन्यथा बचत गटा इतका राहिलेला त्यांचा गट सर्व संपून गेल्याशिवाय, त्यांना सर्व गट त्यांचा संपवल्याशिवाय हिंदू समाज शांत बसणार नाही. आणि हा हरामखोर जितेंद्र आव्हाड जेव्हा बी छत्रपती संभाजीनगर मध्ये येईल तेव्हा त्याचं तोंड काळे केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. गणेश उगले पाटील.
ज्या हिंदू धर्म भावना आमच्या दुखवल्या आहेत, या जितेंद्र आव्हाड हरामखोराला सांगतो, तुला Maharashtra त फिरू देणार नाही. आणि राष्ट्रवादी पक्षानं सांगाव, ही भूमिका त्याची आहे का पक्षाची आहे? सातत्याने देवा धर्माचा अपमान करतो हा जितेंद्र आव्हाड. या जितेंद्र आव्हाडला शेण खाऊ घातलंय आम्ही. या जितेंद्र आव्हाडला छावा श्रमिक संघटना व सर्व पक्षीय तर्फे मी आज इशारा देतो, तुला Maharashtra त फिरू देणार नाही. तू एक तर पुरावे दे, तो बाप दाखव, नाही तर श्राद्ध कर. तू खोटं का बोलतो आमच्या धर्माबद्दल? तुला धर्माबद्दल एवढं वावडं काय? जितेंद्र आव्हाड, तू येऊन दाखव संभाजीनगरला. तुला फोटोला शेण खाऊ घातलं, तुला शेण खाऊ घालून दाखवू आम्ही. शैलेश भिसे पाटील, छावा श्रमिक संघटना संस्थापक अध्यक्ष.